Aone News Maharashtra मध्ये सर्वांचं स्वागत आहे. येवला मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये असलेले गाव म्हणजे पाचोरे खुर्द. भुजबळ साहेबाला शंभर टक्के मतदान देणारं हे एकमेव गाव. चला तर इडल्या लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला, नमस्कार मंडळी.
आज अ, एकंदरीत अ, महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर अ, महाराष्ट्रात अ, विधानसभेच्या इलेक्शनच्या काळात अनेक फतवे, जातीयवादी प- पायंडा ह्या प्रत्येक गोष्टी नमूद झाल्या, पण तरी महाराष्ट्रातील जनतेने अ, विकास आणि हिंदुत्व ह्या मुद्द्यावर एकत्रित येऊन सगळं जातीयवादी आणि आपले फतवे या विरोधात काम करून अ, योग्य सरकारची निर- निवड केलेली आहे.
निवड निवड.
त्यामुळे सर्वांना शुभेच्छा.
पण जरांगे जरांगे पाटील इकडे सभा झाली लासलगावला या ठिकाणी का जरांगे पाटील बोलले होते का अं, तिकडं अं, पंकजा मुंडेला पाडलं गेलं तसं तुम्ही इकडं भुजबळ साहेबाला पाडा, तर त्याच्यात अं, काही असे अं, या घटनेमुळे काही परिणाम झाले का?
अ, या घटनेचा परिणाम किरकोळ नॉर्मल दिसून आला, पण जो अनुभवी समाज आहे, मराठा समाज पण आहे, तो समाज अ, त्यांना माहिती आहे का येवल्यासाठी विकास पुरुष भुजबळ आणि महाराष्ट्राची परिस्थिती बघितलं तर हिंदुत्व हा मुद्दा घेऊन चालणारा सगळ्यात प्रबळ समाज आज मराठाचे, त्यांनी तो पुढे चालवला.
हम्म. बोल. हम्म.
तर मराठा समाजाचे पण हार्दिक अभिनंदन.
म्हणजे अं, येवला मतदारसंघामध्ये पॅटर्न चालला नाही असं म्हणणं आहे जनतेचं.
हा, कुठला कुठलाही फॅक्टर चालला नाही.
नाही ना?
जनतेने फक्त विकास आणि हिंदू समाज एकत्रित येऊन टक्के मतदानाची टक्केवारी वाढवली. अं, अनेक संस्थांनी त्यासाठी काम केलं, त्यांचे सगळ्यांचे पण हार्दिक अभिनंदन. आणि महाराष्ट्र इथून पुढे असाच हिंदुत्ववादी याच्यावर चालावा.
आज आज अशी आकडेवारी आहे, अं, पाचोरे खुर्द या ठिकाणी अं, शंभर टक्के मत मतदान झालेलं आहे. याच्या मांग अं, नेमकं पॅटर्न काय?
त्याच्या त्याच्या मागे आज येवल्याची परिस्थिती बघितली तर समजा आम्ही लहान लहान असताना आम्हाला पाटाला पाणी आणं आलं तर आम्हाला पाणी सोडण्यासाठी आमच्या वडिलांना आज्यांना खूप त्रास व्हायचा. पण आता भुजबळ असे विकास पुरुष आहे का आमचं एक एवढं असं बारकं गेलं तरी ते पाटाला पाणी सोडून आमच्या चारीला आणतं.
हं.
त्यामुळे पाण्याचा हा प्रश्न भुजबळांनी सॉल्व्ह केला आहे. आणि जनतेला माहिती होतं का आपल्याला भुजबळांचीच गरज आहे. आणि आज भुजबळ एक काही मोजक्या लोकांमुळे अडचणीत आलेला आहे, तर सगळ्या समाजाने एकत्र येऊन भुजबळांना उचलून घेतलेलं आहे. इथे जातीयवाद नाही,
म्हणजे जातीवाद नाही. म्हणजे या ठिकाणी अशी घटना घडलेली आहे का लोक म्हणतात का जातीवाद झाला, जातीवाद झाला. इकडं जातीवाद नाही झालेला, इकडं विकास कामं बघून मतदान करण्यात आलेलं आहे.
हा
आणि आज मी बघतोय पाचोरे खुर्द इथे सहाशे एकवीस मतदान झालेलं आहे, तर ते सहाशे एकवीस मतदान एक खट्टी झालं, ते विकास काम बघून झालेलं आहे.
विकास कामांनाच अं, प्रोत्साहन दिलेलं आहे जनतेने.
बरोबर. धन्यवाद पाचोरे खुर्द नागरिकांचं.
आपण बघताय, ऐकताय की काय चित्र आहे भुजबळ साहेबांच्या येवला मतदारसंघामध्ये. हे सर्व चित्र असं आहे, त्यांना विकास कामं दाखवले, त्याच्यामुळं त्यांना मतदान झालेलं आहे. आपण बो आत्ताच बघताय आपण त्यावरती गाडी आलेली आहे. भुजबळ साहेबांचे पी ए लोखंडे साहेब चक्क पाचोरे खुर्द पाचोरे बुद्रुक या ठिकाणी त्यांनी भेटी दिलेली आहे. या भेटीमध्ये त्यांना अ, शब्द दिलेला आहे का तुमच्या भागात राहिलेले कामं विकासाचे ते शंभर टक्के पुरे केले जातील. भुजबळ साहेबांचा आदेश आहे, त्याच पद्धतीने परत पुढे कामं चालू राहील आणि तुमच्या आनंदामध्ये मी सहभागी आहे असे लोखंडे साहेब बोलत आहे. लोखंडे साहेबांनी येऊन एवढ्या रात्री सर्व अ, नागरिकांचे मन जाणून घेतले, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी झाले. हेच भुजबळ साहेबांचं काम आहे. भुजबळ साहेबांनी ओबीसीसाठी नाही तर सर्व समाजासाठी कामं केलेले आहे. त्याच्यामध्ये मराठा असो, ओबीसी असो, नाही ते ओबीसीचा कोणताही व्यक्ती असो किंवा मराठ्याचा कोणताही व्यक्ती असो, त्यांच्यासाठी भुजबळ साहेबांनी कामं केलेले आहे.
अरे पाऊस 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 पाऊस.
हेच चित्र आपल्याला पाचोरे खुर्द, पाचोरे बुद्रुक, लासलगाव ह्या भागामध्ये दिसत आहे.
भुजबळ साहेबांचा विजय असो.
नाशिक जिल्ह्यामध्ये भुजबळ साहेबांचा विजय हा पाचोरे खुर्दातील लोकांनी कशा पद्धतीने साजरा केलेला आहे. चक्क बाईक व फटाकड्याची आतिषबाजी दिसून येते आपल्याला. त्या ठिकाणी कोणताही जातीवाद नाही आहे, फक्त ते फक्त समर्थक भुजबळ साहेबाचा विजय साजरा करत आहेत. त्यांना शंभर टक्के मतदान झाल्याबद्दल पाचोरे खुर्द पाचोरे बुद्रुकतील नागरिकांनी आनंद व्यक्त केला आणि त्याच आनंदामध्ये त्यांनी त्यांच्याच बाईकवर फटाकड्याची आतिषबाजी केली आहे.